नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आषाढी एकादशी स्पेशल कुकिंग व्हिडिओमध्ये. जाळीदार नीर आंबोळी बनवताना कोणत्या चुका टाळून कोणत्या रेसिपी टिप्स फॉलो करून ही उपवासाची जाळीदार अशी ही नीर आंबोळी बनवायची, ही एकादशी स्पेशल अशी उपवासाची रेसिपी योग्य प्रमाणबद्ध उपवासाची नीर आंबोळी हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. एक वाटी भगर म्हणजेच वरई 250 ग्रॅम ही घ्यायची आहे, म्हणजे पावशेर वरई घ्यायची आहे. आणि वरई जेवढी घेतलेली आहे त्याच्या निम्मी म्हणजे 125 ग्रॅम अशी एकास दोन अर्धी वाटी आतपाव असे साबुदाणे घ्यायचे आहेत. आता एक मोठा बाऊल घ्यायचा आणि ह्या बाऊलमध्ये वरई म्हणजेच भगर आणि साबुदाणा एकत्रित असा करायचा आहे.
छान असं धुवून काढायचं, धुवून घ्यायची म्हणजे काय होतं की जी कचकच वगैरे असेल ना ती कचकच सर्व अशी निघून जाते. म्हणजे भाजण्याची म्हणजे भगर अशी भाजण्याची वगैरे काही गरज नाही. स्वच्छ अशी धुवून घ्यायची.
2 ते 3 पाण्याने भगर आणि हे साबुदाणे म्हणजेच वरई आणि साबुदाणे 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. इथे आपण 3 पाण्याने भगर म्हणजेच वरई आणि साबुदाणे एकत्रित असे धुवून घेतले 3 पाण्याने.
ह्याच्यामध्ये कोणतं हे नाहीये पहा, व्यवस्थित असं.
आता वर धुवून घेतल्यानंतर 1.5 ग्लास पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे भगर साबुदाणे भिजण्यासाठी.
तर आता ह्याला पूर्ण पाणी घालून ठेवायचं, असं झाकण ठेवायचं. झाकण ठेवून भिजत ठेवायची 7 ते 8 तास.
7 ते 8 तास वरई म्हणजेच भगर आणि साबुदाणा एकत्रित असं भिजवल्याच्या नंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा आणि भगर घालायची आहे एकत्रित. नंतर ओला नारळ घ्यायचा, अर्धी वाटी ओला नारळ घ्यायचा आणि तो ह्यामध्ये घालायचा आहे चिरून. आता मिक्सरचं भांडं हे मिक्सरला लावायचं आणि एकत्रित असं हे सर्व म्हणजे नारळ, भगर आणि साबुदाणा हे एकत्रित तिन्ही गोष्टी असे एकत्रित बारीक करून घ्यायचे आहेत. पहा, आपण एकत्रित असं बारीक करून घेतलेलं आहे सर्व. आता हे मिक्सरच्या भांड्यातून एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने बाकीची सुद्धा वरई साबुदाणे मिक्सरला फिरवून घ्यायची. आता इथे मी तुम्हाला सजेस्ट करेल, जर तुमच्याकडे 7-8 तास नसतील तर 4 ते 5 तास जरी तुम्ही हे साबुदाणे आणि वरई म्हणजेच भगर एकत्रित असं हे भिजत ठेवलं ना तरी चालेल, काही हरकत नाहीये. 4-5 तासानंतर सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकत्रित असं हे मिक्सरला छान असं नीर आंबोळीचं बॅटर तयार करून घेऊ शकतो. तर पहा, आपण हे संपूर्ण असं बॅटर एकत्र असं बारीक केलेलं आहे. ह्या कन्सिस्टन्सीचं हे बॅटर हवं आहे. आता ह्याच्यामध्ये अजिबात पाणी ॲड करायचं नाहीये. वेळ असेल तर रात्रभर फर्मेंटेशनसाठी हे बॅटर ठेवा, वेळ नसेल तर लगेचच तुम्ही ही नीर आंबोळी बनवली तरीसुद्धा चालेल. तर पहा, आता माझ्याकडे वेळ होता म्हणून मी रात्रभर हे बॅटर सर्व फर्मेंटेशनसाठी ठेवलं होतं. आता ह्याच्यातलं काही जे बॅटर आहे ते मी साईडला एका डब्यामध्ये भरून ठेवते, कारण हे जे बॅटर बनवलेलं आहे हे फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस सहज असं राहतं पहा. त्यामुळे मी थोडंसं ह्याच्यातलं जे बॅटर आहे ते काढून ठेवत आहे आणि आत्ता जेवढी लागत आहे तेवढीच मी एका कढईमध्ये काढून घेतली आहे, म्हणजे एका बाउलमध्ये हे बॅटर काढून घेतलं. त्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घातलेलं आहे, संपूर्ण एकजीव करून घेतलं. नीर आंबोळी बनवताना किंवा कोणतेही डोसे बनवताना पॅन सिझलिंग करताना कोणती चूक टाळायची ते मी इथे तुम्हाला आता सांगते. ही खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची रेसिपी टिप आहे. आपण पॅन गॅसवरती ठेवतो तेव्हा तेल लावतो त्याला, त्या पॅनला, आणि त्याच्यावरती ही नीर आंबोळी किंवा डोसा वगैरे असं आपण फिरवतो. तर असं नाही करायचं. असं केलं तर काय होतं हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. संपूर्ण डिटेल असा व्हिडिओ पहा तुम्ही म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं ही रेसिपी समजेल, म्हणजे कोणत्या चुका टाळायच्या ही नीर आंबोळी बनवताना. तर पहा आपण ही नीर आंबोळी ह्या पॅनवरती घातलेली आहे. आता ह्याच्यावरती थोडंसं असं आपण तेल पसरवलेलं आहे. आता थोडा वेळ थांबायचं इथे. थोडा वेळ थांबल्याच्या नंतर पहा तुम्ही पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच कशा पद्धतीने ही नीर आंबोळी निघते पहा. तर पहा एकदम अशी करपते, अशी होऊ नये हीच, असं जर तुम्हाला वाटत असेल अशी करपू नये ही नीर आंबोळी, अशी करपू नये म्हणून काय करायचं की एक रेसिपी टिप फॉलो करायची. काय करायचं, जेव्हा आपण गॅस पॅनवरती ठेवतो तेव्हा काय करायचं, गॅस सुरू करायचा, पॅन तापून द्यायचा, गॅसची फ्लेम ही मंद करायची आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने पाणी शिंपडायचं. सर्व टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या फडक्याने किंवा तुमच्याकडे जर बेकिंग पेपर असेल तर रॅपिंग पेपर असेल तर त्यांनीसुद्धा असं सगळीकडं ते चोळून घ्यायचं आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी दाखवत आहे त्या पद्धतीने सर्व असं पसरवून घ्यायचं, छान असं कोरडा करून घ्यायचा आहे हा पॅन. आणि नंतर ह्याच्यावरती मंद गॅसवरतीच ह्याच्यावरती ह्या पॅनवरती ही नीर आंबोळी अशी घालायची आहे. पहा अशा पद्धतीने तुम्ही पाहत असाल अगदी जाळीदार अशी ही आंबोळी तयार होते. पहा आता इथे मी गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे, म्हणजे ही नीर आंबोळी आपण पॅनवरती घातल्याच्या नंतर गॅसची फ्लेम ही मोठी करायची, झटपट अगदी ही नीर आंबोळी तयार होते. पहा पहा आपली ही नीर आंबोळी इथे झटपट अशी तयार झालेली आहे आता आणि जाळीदार सुद्धा झालेली आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच किती जाळीदार अशी ही नीर आंबोळी झालेली आहे. नीर आंबोळी घातली आपण ह्या पॅनवरती की त्यावरती तेल तूप असं सोडायचं, संपूर्ण असं पसरवून घ्यायचं आणि नंतर ही पलटायची आहे. नंतर ह्याच्यावरती जर तुम्हाला आवश्यक असेल तरच तेल सोडा, नाहीतर नाही सोडलं ना तरी चालेल. पहा ह्या ज्या नीर आंबोळीला आहे ना तेल तूप फार कमी लागतं, खूपच कमी तेलामध्ये तुपामध्ये ही नीर आंबोळी तयार होते. तर पहा आपण ही दुसरी नीर आंबोळी अशा पद्धतीने बनवून घेतलेली आहे. तर पुन्हा आपण ह्या गॅस मंद करून तर ह्या पॅनवरती पाणी शिंपडलं छान असं सगळं असं ह्या बेकिंग पेपरनी सगळं हे पुसून घेतलं ह्या पॅनवरचं पाणी छान असं. आणि नंतर त्यावरती पुन्हा आपण ही नीर आंबोळी घातलेली आहे आणि वरतून असं तूप सोडलेलं आहे त्या नीर आंबोळीवरती. सगळीकडे आता तूप आपण हे पसरवून घेऊयात. म्हणजे काय होईल माहिती का, ह्याच्यामध्ये ना भगर आहे पहा, भगर कशी करते ती शोषून घेते, अशी कोरडी होण्याची शक्यता असते. तर तुम्ही ही ट्रिक जर फॉलो करून ही जर नीर आंबोळी बनवली तर अजिबात कोरडे असे ही नीर आंबोळी होणार नाही, मऊ लुसलुशीत अशी ही नीर आंबोळी होईल, शिवाय कमी तेल लागेल. पहा तर पहा आपण ही आता तिसरी पण नीर आंबोळी ह्या तेल पॅनवरती घातलेली आहे. ही पण पहा कशी झटकीपट अगदी होते. एकदा सुरू केलं ना आपण ह्याच पद्धतीने करायला सुरुवात केली ना तर अगदी झटकीपट अशा ह्या नीर आंबोळ्या तयार होतात. पहा तर पहा आता आपण एक 2 सेकंद थांबलो फक्त आणि नंतर ही आता नीर आंबोळी आहे ना सगळीकडनं अशी सोडवून घेतली. पहा सहज अशी ही सुटल्या जाते सगळीकडनं. आता ही ना आपण पलटी करत आहोत. पहा मस्त अशी भाजली गेलेली आहे नीर आंबोळी आणि पलटी केलेली आहे आणि मस्त अशी ही लगेचच आपण ह्या प्लेट ह्याच्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता ही नीर आंबोळी ताटाला चिकटू नये म्हणून काय करायचं, तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर केळीच्या पानावरती किंवा मग बेकिंग पेपर असतो त्या बेकिंग पेपरवरती सुद्धा तुम्ही ही नीर आंबोळी ठेवू शकता. म्हणजे काय होईल की ही खाली अशी ताटाला चिकटणार नाही. काय वेळेस काय होतं की पहा आपण ही नीर आंबोळी आहे ना म्हणजे कोणते पण डोसे असे करताना ही टीप लक्षात ठेवा, डायरेक्टली आपण ताटात करतो तर डायरेक्टली ताटात न काढता ही एखाद्या केळीच्या पानावरती किंवा अशा बेकिंग पेपरवरती ही नीर आंबोळी अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. पहा तुम्ही पाहत असाल अजिबात अशी चिकटलेली सुद्धा नाही आणि मऊसूत अशी जाळीदार ही नीर आंबोळी तयार झालेली आहे आपली. आणि मस्त अशी आपण साईडला मी कढी केलेली आहे, बटाट्याची कढी आणि छान अशी खोबऱ्याची चटणी आहे उपवासाची आणि बटाट्याची कढीसोबत ही छान पहा तुम्ही पाहत असाल इथे जाळीदार मस्त अशी ही आपली नीर आंबोळी तयार झालेली आहे. तर YT family कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला आषाढी स्पेशल असा हा कुकिंग व्हिडिओ आवडला का तुम्हा सर्वांना? आषाढी स्पेशल असा हा आपला कुकिंग व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की या आषाढी एकादशीच्या उपवासाला तुम्ही ही उपवासाची नीर आंबोळी बनवून पहा. या सर्व टिप्स फॉलो करून, रेसिपी टिप्स फॉलो करून तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या. भेटूयात आपण अशाच नवीन cooking&vlogingvideoमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या.